नमस्कार, न्यूज महाराष्ट्र एटीनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहक सामाजिक संस्था ठाणे यांच्यातर्फे शालेय शैक्षणिक साहित्य व दीपावली फराळ वाटप करण्यासाठी जिल्हा परिषद शाळा पावन केंद्र कासा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे आलो आहोत. चला तर इथल्या सरांचे काय म्हणणे आहे ते ऐकूया, त्यानंतर संस्थेच्या अध्यक्षांचंही म्हणणं ऐकूया.
अशा या अस- अतिशय दुर्गम भागामध्ये आपण या ठिकाणी आलात. अं, आपलं जेवढ्या शब्दांमध्ये कौतुक आणि शुभेच्छा द्याव्यात तेवढ्या कमीच आहेत. आजपर्यंत ऐकून आहे आपल्याकडून अनेक समाज उपयोगी का, अनेक कामं तुमच्याकडून झालेले आहेत. अनेक अं, आदिवासी दुर्गम भागातील मुलांना तुम्ही मदतीचा हात दिलेला आहे आणि शिक्षणापासून कुणी वंचित राहणार नाही त्यासाठी तुमचा नेहमी अट्टहास असतो. आमच्या एका फोनवरती आदरणीय योगेशदादा सावे यांच्या माध्यमातून तुम्ही या अतिशय दुर्गम अशा भागामध्ये, जिथं आत्ता पाहिलं तर मोबाईलची रेंज सुद्धा नाही, अशा भागामध्ये तुम्ही आलेला आहात. गावाच्या वतीनं, शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो.
मी रवीश ठाकूर, अध्यक्ष, भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहण सामाजिक संस्था ठाणे. तर आमच्या संस्थेचं हे तिसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही एक एक सेवा म्हणून सुरुवात केली. आम्ही गेल्या वर्षी खैरे आंबिवली वाडा येथील शाळेला भेट दिली होती. तिकडे थोडंसं आम्ही सेवा काम केलेलं होतं. तर या वर्षी आम्ही आता इथे पावन गावामध्ये आलेलो आहोत. तर इथे साधारणतः आम्ही गेल्या वर्षी पन्नास मुलांच्या साधारणतः किटचं वाटप केलं होतं. तर यावर्षी आम्ही थोडंसं डबल म्हणजे सोळा शंभर किटचं वाटप करणार आहोत. तर येताना आम्हाला उशीर झाला, थोडी ट्रॅफिक लागली, त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतोय. आणि आता आम्ही थोड्याच वेळात आमचा वाटपाचा कार्यक्रम सुरुवात करतोय. धन्यवाद.
आता आपल्या समोर मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करताना दिसत आहेत.
इकडे बघा.
यामध्ये एकशे पस्तीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पेन, पेन्सिल, कंपास, वह्या, खाऊ इत्यादी वाटप करण्यात आल्या. तसेच एकशे दहा कुटुंबांना साखर, तेल, रवा, मैदा, डाळ तसेच साडी, चोली, लहान मुलांचे कपडे आदी साहित्य वाटप करण्यात आले.
प्रकाश सौरा, प्रकाश सौरा, प्रकाश सौरा आहे.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री रवीश पाटील, सचिव श्री समीर पाटील, खजिनदार श्री दक्षत पाटील, उपाध्यक्ष श्री विश्वनाथ गवली, सल्लागार चंद्रकांत पाटील समवेत संस्थेचे इतर पदाधिकारी श्री हेमाकांत ठाकूर, श्री अजय पाटील, श्री प्रशांत पाटील, श्री मनीष चौधरी, श्री विश्वनाथ विश्वास शिंगे, जतीन शिंगे, अजय ठाकूर, नयन तुरे आणि संस्थेचे इतर सभासद उपस्थित होते.
जानेवार, विजय जानेवार, अनंता शेंडे, अनंता चिमडा, सदू तांबडा, सदू गोपाळ तांबडा, सदू गोपाळ तांबडा, सुनील गोविंद डुगले, सुनील गोविंद डुगले, रामा सापटा, अनिल रामा सापटा,
तसेच मुख्याध्यापक श्री संजय भगत, पदवीधर संतोष तलेकर, सौ वैशाली मारकांत, श्री सुरेश
गणेश गोविंद वाळवे,
थांबा थांबा, ट्रॅफिक झाले यावर इकडे ट्रॅफिक आहे.
वागदंडा, श्री दत्तात्रय भोरकुट आदी शिक्षक व बहुसंख्य पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
जयराम चंद्र गुरुला, जयराम चंद्र गुरुला.
आपली दिवाळी नेहमीच आनंदाने साजरी होत असते.
चला चला सगळ्यांनी जा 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 सगळ्यांनी जा.
एका दिवसाकरिता किंवा एका दिवाळीकरता का होईना आपण त्या गावातील गोरगरीब लोकांच्या आणि मुलांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करू शकलो यापेक्षा दुसरे समाधान नाही, असे संस्थेचे अध्यक्ष श्री रवीश ठाकूर यांनी सांगितले.
संतोष लक्ष्मण बारा, लक्ष्मण बसवात, लक्ष्मण बसवात, लक्ष्मण बसवात, मिथुन जगन बसवात, विजय
याकरिता आम्हाला अनेक दानशूर व्यक्तींनी आणि समाजसेवकांनी आर्थिक तसेच वस्तुरूपी कपड्यांच्या स्वरूपात मदत केली होती, त्या सर्वांचे त्यांनी आभारही मानले.
मिथुन जगन बसवात, मिथुन जगन. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक
शुभेच्छा. भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहण सामाजिक संस्था ठाणे या माध्यमातून आज आपण अ, पालघर येथील पावन गावामध्ये आलेलो आहोत. तर तिथे आपण दिवाळीनिमित्त खाऊ तसेच कपडे आणि वस्तूंचं वाटप केलंय. तर आता आमच्या कार्यक्रमाची जवळपास सांगता होत आलेली आहे. तर यंदाच आमचं हे दुसरं वर्ष होतं. गेल्या वर्षी आम्ही खैरे आंबिवली वाडा येथे असाच कार्यक्रम केला होता. तर अ, इकडचे मुख्याध्यापक सर भगत सर त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम आज संपन्न केलेला आहे. तर थोडक्यात अ, या कार्यक्रमाची माहिती सर सांगतील.
सर्वप्रथम या भटकंती सह्याद्री ग्रुपचं या पावन गावामध्ये स्वागत आहेच. अ, दिवाळी नुकतीच दोन दिवसामध्ये आलेली आहे आणि त्यांनी जे काही मुलांना शैक्षणिक साहित्य असेल, त्यासोबत अ, प्रत्येक अ, पालकाला जे काही विद्यार्थी अतिशय दुर्गम भागामध्ये आहेत आणि काहींच्या घरामध्ये दिवाळी सुद्धा साजरी होत नाही, अशा कुटुंबाला त्यांनी जे काही दिवाळीचा किराणा शिधा आहे तो वाटप केलेला आहे आणि मुलांना सुद्धा अ, साहित्य वाटप केलं आहे. त्यासोबत अ, दिवाळी ही सगळ्यांसाठी आनंदाची, सुखाची असते आणि आनंद असतो सगळीकडे. त्याच्या माध्यमातून अ, प्रत्येकाच्या घरी काहीतरी एक नवीन अ, कपडे किंवा साडी ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा त्यांनी त्यांच्या संस्थेच्या मार्फत, या ग्रुपच्या मार्फत अ, दिलेलं आहे. आणि या पावन गावाची दिवाळी नक्कीच आपल्यामुळे खूप आनंदाची झालेली आहे. या गावाच्या वतीनं, व्यवस्थापन समितीच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं या संस्थेला अ, येवले शेवप लावेले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, त्या त्यांचा वेलू या संस्थेचा गगनापर्यंत पोहोचावा, या त्यांचे संस्थेचं नाव नुसतं पालघर आणि ठाण्यामध्ये नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जावं आणि त्यांचं खूप अशी भरभराटी हो, त्यांचं जे काही स्वप्न असेल, जे काही अ, दा- दातृत्व आहे ते दातृत्व असंच वाढत जावं. जे काही सहकार्य आमच्याकडून अ, अपेक्षित आहे ते नक्कीच त्या- त्यांना मिळत राहील. या संपूर्ण जे काही आज तुम्ही दिवाळी गोड केलेली आहे त्याबद्दल संस्थेचे सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.
सर्वात शेवटी संस्थेच्या वतीने मुख्याध्यापक यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले.